मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, दिव्य असं मौजे कातर खटाव येथे एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं विठ्ठल केसरीचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आज आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर तसेच वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आज सर्वत्र चर्चा असं चालू आहे की आज बकासूर आणि सर्जाच्या गाडीवर नक्की कोणते ड्रायव्हर बसणार याचीच आपण अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, सर्वत्र चर्चा आहे की आज विठ्ठल नाना ही त्रिकूट आपल्याला आज या विठ्ठल केसरी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल, कारण मागील वर्षी ही जोडी आणि हाच ड्रायव्हर आपल्याला पाहायला मिळाले होते. तर मित्रांनो, आज आत्ताला मिळालेल्या माहितीनुसार आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे विठ्ठल नाना आज बकासूरच्या गाडीवर बसणार नाहीत, कारण की आजचं बकासूर आणि सर्जाचं नियोजन हे अटील ड्रायव्हर तामखडा यांनी स्वतः केलेलं आहे. त्यामुळं आज अटील ड्रायव्हर तामखडा हे ड्रायव्हर आज आपल्याला बकासूरच्या गाडीवर बसताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका साम्राज्य नक्की कोणत्या गटात पळणार आहे? साम्राज्याच्या गाडीवर देखील मित्रांनो आज आटील ड्रायव्हरच आपल्याला पाहायला मिळतील आणि साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.